शिवपाड्याचा महाराजाच्या पाया पडायला तर आम्ही सॉरी.
दर्शनाला. पोराऊ काय करताव? यो बघ आमचा विनायक म्हात्रे. तर नमस्कार मंडळी, मी अक्षय गणेश पाटील झिरो पॉईंट चॅनल आहे आपला. नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी आज आपण जाणार आहोत ते म्हणजे दादर या गावात. दादर या गावामध्ये आज तीन गणपती मी तुम्हाला दाखवणार आहेत. ते म्हणजे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आहेत आणि त्यांची प्रतिमा आहे ना ती एक अप्रतिम आहे. आणि सांगायचं म्हणजे असंच झालं की म्हणजे जसं तुम्ही मुंबई परेलला तुम्ही गणपती बघता त्या टाईपमध्ये तुम्हाला हे गणपती दिसणार आहेत. तर मी तुम्हाला घेऊन जात आहे आज दादर या गावामध्ये. तीन गणपती आहेत. पहिला आहे तो म्हणजे शिवपाड्याचा राजा, महाराजा आहे तो. आणि नंतर दुसरा आहे गवलीपाड्याचा सम्राट आणि तिसरा आहे आपला शिवस्पर्शाचा राजा. तर मी तुम्हाला हे तीन गणपती दाखवणार आहे. तुम्हाला सेम डिट्टो फिलिंग येणार आहे ते म्हणजे मुंबई परेल ह्या ठिकाणाची, कारण की त्या ठिकाणी असंच मोठमोठे गणपती म्हणजे वेगवेगळ्या भूषामध्ये प्रतिमा काढलेली आहे. आणि जे आपण आहे ना ते गणपती बघू तर बघू, ते गणपती कोणी बनवले आणि त्यांचं म्हणजे रचना कशी केली कशी नाही ते आपण सगळ्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बोलणार आहे. तर चला मंडळी आता आपण जाऊ मस्त की शिवपाड्याचा राजा तो बघायला. तर तुम्ही व्हिडिओ म्हणजे असं मध्येच थांबू नका, कारण की व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघाल ना तर तुम्हाला पूर्ण म्हणजे व्हिडिओचं काय तात्पर्य असेल किंवा काय मजा असेल, काय कोणी कसं केलं कसं नाही, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मंडळी जाऊ आपण. तर नमस्कार मंडळी, तर बघा आता आपण जाऊया. पहिल्यांदा जाऊ आपण शिवपाड्याचा महाराजा आहे तो बघायला जाणार आहे. तर आता मी इथून निघते घरातून आणि जाते. तर चला स्टार्टिंगपासून ब्लॉग असेल तर कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मंडळी जाऊ आता आपण घराच्या बाहेरून डायरेक्ट सरळ आपल्या शिवपाड्याच्या महाराजाला भेट द्यायला. तर चला तर चला मंडळी अशा प्रकारे जाऊ आपण आता शिवपाड्याचा महाराजा बघायला. तर मी तर निघलोय, तुम्ही पण चला. बघा मंडळी शिवपाड्याचा महाराजा पहिले बघू, नंतर मग गौलीपाड्याचा सम्राट बघू आणि नंतर मग आपण जाऊ शिवस्पर्शाचा राजा बघायला. तर पहिल्यांदा आपल्या माऊलीला घेऊया आणि जाऊया आपण शिवपाड्याच्या राजाला भेट देण्यासाठी, महाराजाला. तर चला मंडळी आता आम्ही अशा प्रकारे चाललो ते म्हणजे शिवपाड्याचा महाराजा आहे ना त्याला आज आम्ही बघायला झालो आणि तिथे आम्ही भेट घेऊ. तर आता चला आमची फॅमिली पूर्ण चाललेली आहे, शिवस्पर्श फॅमिली. तर बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे बघा आम्ही
एक एक लाडू खातो
ए ए नको नको. तर गाईज बघू शकता बघा आता चाललो ते म्हणजे शिवपाड्याचा महाराजा आहे त्याला आज भेट देणार झाले. तर तर चला मंडळी बघूया, ही आमची पूर्ण मंडळी.
शिवस्पर्श फॅमिली पुन्हा एकदा शिवपाड्याचा महाराजा बघायला चाललेत. तर गाईज बघू शकता शिवपाड्याचा महाराजा बघण्यासाठी आम्ही शिवस्पर्श फॅमिली पूर्ण आता त्यांच्या बाप्पासाठी आम्ही भेट द्यायला चाललो. तर बघू शकता पुन्हा एकदा.
पंधरा दोन दोन
तर बघा मंडळी, अशा प्रकारे शिवपाड्याचा महाराजा बघण्यासाठी शिवस्पर्श फॅमिली पुन्हा एकदा त्यांच्या दिशेनेच चालले. चला
अक्षिता त्यांना घे दोघांना.
तर बघा गाईज, इथे लाईटी बिटी लावलेल्या आहेत, आम्ही चमकलून. आणि आता बघा पाठीमागची पब्लिक बघा.
हॅलो, मी अक्षयचा मित्र गणेश.
डबल डबल.
हॅलो, मी राजमत्री आता आलोय अं, शिवपाड्याचा महाराजाच्या पाया पडायला. तर आम्ही दर्शनाला, सॉरी, शिवपाड्याचा महाराजाच्या पाया पडायला तर आम्ही दर्शनाला.
देवा आमच्या गीतेशला बरकत दे रे बाबा. मोठी मोठी.
देवा तिला कायम सुख ठेव.
तर काय बघू शकता, हा बघा आमचा मेन अध्यक्ष आणि आता शिवपक्षाचा महाराजा बघण्यासाठी. तर बघा म्हणजे अशा प्रकारे चांगल्या प्रकारे तर भजन वगैरे भजन कीर्तन चालू झालेलं होतं. आणि प्लस इथं आमची शिवस्पर्श फॅमिली परिवार बघा शिवपाड्याचा महाराजा याचं दर्शन घेवासाठी आलेले आहेत, ते म्हणजे शिवस्पर्श फॅमिली.
पाटील ए बाबा आले.
नाचा.
रायगड गेल्यावर हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. जिजामातेच्या पोटी जन्मली महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान. दीन दुबळ्यांच्या साठी केला मोलाचा तो प्राण. आठवू आपण त्यांचे प्रताप, आठवू आपण त्यांचे प्रताप, करूया जय जयकार. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. डोंगर कडा पर्वत रांगा कडक पारातून, शिवरायांची तलवार जेव्हा निघाली म्यानामधून, तांबा पताकाचे झाले शिवार, तांबा पताकाचे झाले शिवार, झाले घेतानी माघार. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. विशालगड प्रतापगड विजयदुर्ग सिंधुदुर्ग, पठारावरून दिसत सुंदर कोकण पहा निसर्ग. विशालगड प्रतापगड विजयदुर्ग सिंधुदुर्ग, पठारावरून दिसत सुंदर कोकण पहा निसर्ग. छत्रपतींचे गातो पवाडे गातो पवाडे गातो पवाडे, छत्रपतींचे गातो पवाडे महाराष्ट्राचा वीर. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हर हर महादेव, हर हर महादेव, हर धन्यवाद शिव शिवस्पर्शी फॅमिली दादरची. अं, नक्कीच अं, तुम्ही आमच्या गणपती बाप्पाला भेट द्यायला आलात, तर खरंच आमच्या गणपती बाप्पाला तुमच्या नाव विनंती आहे की असाच तुमचा प्रतिसाद अं, वारंवार आणि दरवर्षी लागू दे, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि दादर गावात अशाच प्रकारे जल्लोष पुढल्या वर्षी देखील झालाच पाहिजे. गणपती बाप्पा.
मोरया. तर काय बघा शिवपाड्याचा महाराजा त्याचा अध्यक्ष आहे. तर चला भेटू भेटू नंतर उद्या. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आता आपण चाललेलो ते म्हणजे कुठं गौलीपाड्याचा सम्राट सम्राट बघायला.
सम्राट.
तर आता तिकडं जाऊ आणि तिकडच्या त्या बाप्पाला भेट देऊ आणि नंतर मग आपण थेट थेट कुठं हा आपल्या मंडपात जाऊ डायरेक्ट.
आपल्या मंदिरात, मंदिरात काय
आपल्या मंदिरात
मंडपातच.
पोराऊ काय करताव? यो बघ आमचा विनायक म्हात्रे. तर बघा मंडळी, आमची शिवस्पर्श फॅमिली पूर्णपणे लाईनी भरल्या. अरे बाबा बाबा येऊ
तर आता आम्ही आलो आता आलेलो गौलीपाड्याचा सम्राट पाहायला. नक्कीच दर्शन घेतलं आपल्या मंदिरात जाऊ.
मंदिर मंदिरातच आहे तुझा.
तुला मस्ती करतोय यार.
तर चला मंडळी बघा अशा प्रकारे आता गौलीपाड्याचा सम्राट बघा. आणि ह्या म्हणजे गणपतीची प्रतिमा, या प्रतिमेबद्दल मी आपण काहीतरी थोडंफार, हे तर लहान मुलंच आहेत, म्हणजे आहेत मोठे पण दिसतात लहान. तर चला मी यांना विचारते, बोलणार कोण असेल मला माहीत नाही, पण हा मंत्र बोलेल. तुझं नाव काय रे?
सुशांत पाटील.
सुशांत सुशांत पाटील.
पाटील.
तर बघा हा सुशांत पाटील आहे. तर ह्यालाच पहिले विचारूया. तर मी एवढंच फक्त विचारून जास्त काही विचारणार नाही. हा गणपतीची प्रतिमेबद्दल विचारणार आहे. गणपती कसा तयार केला आणि का केला, म्हणजे याची प्रतिमा अशी का केली, म्हणजे हा शंकराच्या म्हणजे रूपासारखा दिसते गणपती. मी तुमची व्हिडिओ पण बघितली, तर तरी पण तुम्ही मला सांगा की म्हणजे प्रतिमा अशी का आणि काय कला केली आणि गणपती बनवायला किती मेहनत लागली किती नाही.
गणपती बनवायला सरासर आम्हाला तरी दोन तीन महिने लागले असतील.
हां
प पहिलेपासूनच आमची ही गणपती.
बनवायची प्रोसेस चालू होती, त्यासाठी सर्व मु- मुलांनी वगैरे लय मेहनत बिनत केलेली आहे. जास्त काय बोलणार नाही, बस.
बस. तर धन्यवाद तुझं. कोणाला काय बोलायचं आहे का अजून?
आणि माझं एकच म्हणणं असेल की आमचा गणपती बनवणारा गौरव पाटील, हा, गौरव पाटील कळवेचा अनुष्का त्याला सलाम आहे.
गौरव पाटील काय? हां, ठीक आहे मग, धन्यवाद.
बस, धन्यवाद.
तर बघा मंडळी, तुम्ही नाचा, तुम्ही नाचा. नमस्कार मंडळी, बघा तर आता आपण आलेलो आहे ते म्हणजे स्टँडवर आलेलो आहे, दादरच्या स्टँडवर. तिथं आता आहे ना शिवस्पर्शाचा राजा आहे, तर आता त्या गणपतीची आपण प्रतिमा बघायला जाणार आहे. तर मी पण ऐकलं त्यांचं नाव आणि त्यांचं म्हणजे जे पूर्वीपासून ते बनवतात गणपती, ते एक नंबर बनवतात आणि आजही त्यांचा गणपती एवढा आवडला ना की म्हणजे पूर्णपणे व्हायरल झालेला आहे. तर चला मंडळी, जाऊ आता आपण आतमध्ये आणि नंतर मग आतमध्ये गेलो आपण त्या गणपतीची प्रतिमा बघू आणि तुम्हालाही दाखवतोय, कारण की मुंबई परेल ठिकाणी तुम्ही जर गणपती बघत असाल तर तुम्ही ह्या दादर गावामध्ये पण या आणि ह्या गणपती पण बघा हो, जेणेकरून आता तीन गणपती आहेत तर तीनाचे सहा आणि सहाचे नऊ, नऊचे बारा कधी होतील कधी नाही माहीत नाही, पण होतील नक्कीच. तर चला जाऊ आता आपण, त्यांचा भजन कीर्तन चालू आहे, तर पहिल्यांदा आपण भजन कीर्तन घेऊ, नंतर मग आपण आहे ना जी मूर्ती बनवलेली आहे त्या मूर्तिकाराला विचारू आपण, मूर्ती कशी बनवली कशी नाही, त्याला किती वेळ लागला, काय स्ट्रक्चर कसं केलं कसं नाही, ते सगळं विचारणार आहे. तर चला जाऊ आपण आता शिवस्पर्श परिवारामध्ये आतमध्ये.
माझ्या वडिलाची निरती ग देवा, माझ्या वडिलाची निरती ग देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, माझ्या वडिलाची पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास उपवास पारणे. माझ्या वडिलाची निराशी ग देवा, माझ्या वडिलाची श्याम सुंदरा, श्याम सुंदरा, जाऊ नको रे घनश्याम, जाऊ नको रे घनश्याम, येते माघारी काना जरा थांब, काना जरा थांब थांब थांब, येते माघारी काना जरा थांब, काना जरा थांब थांब थांब, येते माघारी काना जरा थांब थांब थांब, काना जरा थांब थांब थांब.
चित्त चकोरा श्याम सुंदरा, चित्त चकोरा श्याम सुंदरा, जाऊ नको रे घनश्याम, जाऊ नको रे घनश्याम, येते माघारी काना जरा थांब, काना जरा थांब थांब थांब, येते माघारी काना जरा थांब, काना जरा थांब थांब थांब, येते माघारी काना जरा थांब, काना जरा थांब थांब थांब.
सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी,
सोनियाचा पालना रेशमाची दोरी.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपला मंडळ आहे ना, मंडळ आहे ना आपली बाप्पाची प्रतिमा देऊन आणि मस्त एक त्यांना शाल वगैरे घालून त्यांचा सत्कार करतात. तर बघू शकता तुम्ही. तर गणपती बाप्पाची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार होत आहे.
आल्या वाजवा आयफोन असून फोटो नाही काढत.